तुमच्या आशीर्वादाने.
आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण सुरू केली. अरे गरिबाच्या संसाराला थोडाफार हातभार लागला पाहिजे म्हणून आपण ही योजना सुरू केली. ती योजना बंद पाडण्यासाठी अनेक विरोधक एकत्र आले, परंतु हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणाची डाळ शिजू दिली नाही. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली, ST मध्ये 50% सवलत दिली, या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक घेतला. अनेक निर्णय घेतले, लाडक्या भावांसाठी घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले, सर्वांसाठी निर्णय घेतले. आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले. आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्गाचं वरदान आहे, संस्कृती आहे, आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे, अतिशय मेहनती आणि कष्ट करणारा आदिवासी समाज आहे. आणि म्हणून या नगराध्यक्ष आपला तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर आपले क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग उभे आहे. एक चांगला चेहरा, सुशिक्षित चेहरा आपल्या समोर दिला आहे. अजून किती टीम आपली टीम कुमार पाडवी, आरती सुनील उदासी, अनुप कुमार, रवींद्र माळी, मोनिका कर्णकार, कपिल पाडवी, नरेश हरी चव्हाण, वैशाली अंबालाल झाले. या सर्व उमेदवारांना पण विजयी करायचं आपल्याला. आणि मी 20च्या 20 आपल्या नगरसेवक उमेदवारांना विनंती करतो, तुम्ही आपल्याला 3 मतं मागायची आहेत ना, आणि एकामध्ये 4 आहेत, पण 3 मतं म्हणजे 2 पॅनलमधले आणि एक नगराध्यक्ष पदासाठी. म्हणून हे आपल्याला कुठेही न चुकता अशा प्रकारचा प्रचार करायचा आहे. म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे. कारण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर आपण जेवढ्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी हो तेवढा विकास या तळोद्याचा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला, विकास पाहिजे ना, मग परिवर्तन पाहिजे. मला इथं तर परिवर्तनाची लाट दिसते आहे. आज बघा, नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक बसले, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे तिथपर्यंत. आणि ही विजयाची नांदी आहे. एवढ्या लोकांनी ठरवलं तर कोणी किती काही केलं तरी सुद्धा समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. या तळोद्यात जनतेचं राज्य आणायचं आहे, लोकांचं राज्य आणायचं आहे, विकासाचं पर्व आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाचे मारेकरी आहेत त्यांना 2 तारखेला उचलून आपटायचं आहे. आपण आपटणार ना? आणि म्हणून सातपुड्याच्या पायथ्याशी हे तळोदा गावाची शान आहे आणि क्षत्रियाच्या हातीच शोभून दिसतो धनुष्यबाण. आणि म्हणून यांना आपण विक्रमी मताने विजयी करा. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला एकच नारा आहे, दहशतवाद मुक्त तळोदा, विकास युक्त तळोदा. किती आले किती गेले, संपले कित्येक गुंड, जेव्हा रस्त्यावर उतरून जनता करते बंड, तेव्हा भले भले गुंड पळून जातात. आणि म्हणून विकास लोकांना हवा आहे आणि म्हणून या विकासासाठी आपण एकत्र येणार आहोत. ठिकाणी मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून रघुवंशी आणि आमदार महोदय 125 कोटी मी निधी दिला होता. तळोदा शहरातील राजपथ रस्त्यासाठी 22 कोटी दिले, पाणी पुरवठा योजनेसाठी 16 कोटी दिले. नगर विकास विभागामार्फत या ठिकाणी बॉटनिकल गार्डनसाठी 2 कोटी दिले आणि 1 कोटी आत्ता मोदी नमो गार्डनसाठी पण आपण दिले. बघा, इथं आमदार आपला नसताना देखील एकनाथ शिंदेने निधी दिलेला आहे. जे सॉरी आपला नगराध्यक्ष.